नमस्कार, आपली आजची रेसिपी आहे पावभाजी. त्यासाठी आपण घेतलेले आहेत बटाटे, बीटरूट, गाजर, शिमला मिरची, मटार, आलं लसूण आणि मिरच्या, एव्हरेस्ट पावभाजी मसाला, कोथिंबीर, जिरे, लाल तिखट, मीठ, कांदा, टोमॅटो. टोमॅटो कांद्यापेक्षा जास्त घ्यावे. कांदे, टोमॅटो, आलं लसूण आणि मिरच्या यांची पेस्ट बनवली. गॅस ऑन करून त्यावर कुकर ठेवला. त्यात दोन चमचे तेल गरम करून जिरे घातले. सर्व भाज्या घालून घेतल्या. त्यात एक चमचा पावभाजी मसाला, अर्धा चमचे लाल तिखट आणि थोडंसं मीठ घालून भाज्यांच्या निम्मं पाणी घालून कुकर लावून घेतला. कुकरला मोठ्या गॅसवर तीन शिट्ट्या करून घेतल्या. कुकर थंड झाला की आपण सर्व भाज्या स्मॅश करून घेणार आहोत. आता गॅसवर कढई ठेवून त्यात दोन चमचे तेल आणि थोडं बटर गरम करून घेणार आहोत. त्यात पावभाजी मसाला, लाल तिखट आणि शिमला मिरची घालून हे थोडं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे पावडर टाकली आहे. मग त्यात बनवलेली ग्रेव्ही घालून घेतली. आता हे सर्व पाच सात मिनटं चांगलं शिजवून घेऊ मंद आचेवर. आता शिमला मिरची मऊ झाली असेल. आता आपण शिमला मिरची जरा स्मॅश करून घेऊयात. आता यामध्ये स्मॅश केलेल्या सर्व भाज्या घालून हे सर्व एकजीव करून घेऊया. भाजी थोडी पातळ करण्यासाठी गरम पाणीच वापरावे. मला मीठ कमी वाटलं म्हणून मी आणखीन थोडं मीठ वाढवून घेतलं आहे. आपली भाजी तयार आहे. आता आपण पाव भाजून घेणार आहोत. गरम तव्यावर बटर घालून लादी पाव किंवा ब्रेड मस्तपैकी भाजून पाव भाजताना मी त्यामध्ये थोडा पावभाजी मसाला आणि कोथिंबीर घातली आहे. तुम्ही बनवलेली भाजीसुद्धा घालू शकता. आता भाजीवर थोडंसं बटर, कोथिंबीर घालून भाजी आपण सर्व करून घेऊया. आवडत असल्यास तुम्ही चीजसुद्धा घालू शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.